सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. Rajeshahi trading अर्थात मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने मार्केट अनालिसिस कसं करतात हे अत्यंत बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत आपण शिकणार आहोत. त्यासोबत फोर मॅजिकल ट्रेंड लाईन त्याचं महत्व काय असतं, मार्केट त्या फोर मॅजिकल ट्रेंड लाईन सोबत कसं चालतं, का चालतं, chart of accuracy one point zero मधील सिनॅरिओ एकूण किती सिनॅरिओ आहे, त्या सिनॅरिओच्या त्या सिनॅरिओचं महत्व काय आहे आणि रिव्हर्सल प्राइस वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचा सविस्तर आढावा आपण या ठिकाणी या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये इथं घेणार आहोत. माझा आवाज येतोय सर्वांना? आणि मार्केट अनालिसिस करण्याच्या पहिले मी तुम्हाला एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की लक्षात ठेवा, या ठिकाणी मी तुम्हाला कोणत्याही टिप्स देत नाही. जे काही या ठिकाणी आपल्याला chart of accuracy one point झिरोच्या अनुषंगाने या ठिकाणी सिनॅरिओज आणि मार्केट दिसणार आहे, त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी मार्केट पाहणार आहोत. या स्ट्रीमिंगमध्ये कुठल्याही स्टॉक्सचं किंवा इंडेक्सचं तुम्हाला सजेशन मिळणार नाही, लक्षात ठेवा. जे या ठिकाणी तुम्हाला शिकायचं आहे ते फक्त तुम्ही शिकून घ्या. चला सुरुवात करूया आपण हिस्टॉरिकल डेटापासून. का हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करायची? कारण आता नऊ वाजून किती मिनिट झालेले आहेत, नऊ वाजून सध्या बघा, ठीक आहे. त्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट पाहायची की नाईन ट्वेंटी वाली स्ट्रॅटेजी, ठीक आहे, नाईन ट्वेंटी वाली स्ट्रॅटेजी तुम्हाला मी लास्ट याला सांगितलेली आहे की या फोर मॅजिकल ट्रेंड लाईन असतात, ठीक आहे. हिस्टॉरिकल डेटा आपण नंतर पाहूयात. या ज्या काही फोर मॅजिकल ट्रेंड लाईन्स या ठिकाणी आहेत, ठीक आहे, तर त्या अनुषंगाने आपल्याला मार्केटकडे कसं पाहायचं पहा. या ठिकाणी आपण काय केलो की फक्त हे नऊ वीस जे आहे इथं आपण क्लिक केलेलं आहे, ठीक आहे. आता याच्यानंतर आपल्याला इथं काय पाहायचं आहे की भैया नऊ वाजून वीस मिनिटाला जर तुम्हाला या ठिकाणी बॉटम भेटत असेल, ठीक आहे, किंवा टॉप भेटत असेल, ठीक आहे, नाईन ट्वेंटीची स्ट्रॅटेजी परत एकदा आपण या ठिकाणी रिपीट करत आहोत. नऊ वाजून वीस मिनिटाला या ठिकाणी बघा बॉटमच्या दोन ट्रेंड लाईन आहेत, है ना. हा रिस्की बॉटम आहे, हा सेफ बॉटम आहे. त्यानंतर हा कसा बॉटम आहे, हा बॉटम सॉरी हा टॉप रिस्की टॉप आहे आणि हा सेफ टॉप आहे. ठीक आहे, जर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन चेन या ठिकाणी काय सांगते की भैया हा कसा बॉटम आहे, हा स्लाइट रिस्की बॉटम आहे, रिस्की बॉटम आहे. जर इथं तुम्ही एंट्री करताय तर त्याचं टार्गेट काय असणार आहे, इथं जर तुम्ही एंट्री करताय या ठिकाणी तर त्याचं टार्गेट असेल डायरेक्ट वरचं डायव्हर्जन, ही जी काही वरची ट्रेंड लाईन आहे. स्टॉप लॉस कोणता असेल, स्टॉप लॉस खालच्या ट्रेंड लाईन, ही खालची जी काही ट्रेंड लाईन आहे मायनस वन, त्याची व्हॅल्यू किती आहे बावीस सहाशे एक्क्याण्णव, म्हणजेच बावीस सहाशे नव्वद हा स्टॉप लॉस. हे मी नाही सांगत, ही कॅल्क्युलेट होऊन ही जी काही व्हॅल्यू या ठिकाणी आलेली आहे त्याच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी चर्चा करतो. ठीक आहे, तर या ठिकाणी जेव्हा तुम्हाला नाईन ट्वेंटीची ही जी काय पहिली ट्रेंड लाईन आहे या ठिकाणी जी काय पहिली पहिलीच तुम्हाला या ठिकाणी कॅन्डल या ठिकाणी मिळेल, त्यानंतर तुम्हाला इथे chart of accuracy one point झिरोच्या डायरेक्शनच्या व्यतिरिक्त इथे तुम्हाला डिसिजन घेण्यासाठी ही नाईन ट्वेंटीची स्ट्रॅटेजी इथं उपयोगी येणार आहे. बस हा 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 बॉटम कसा आहे, हा बॉटम सेफ बॉटम आहे. धनराजी good morning. हा बॉटम कसा आहे खालचा, म्हणजे या जे काही चार मॅजिकल ट्रेंड लाईन इथं आपल्याला दिसत आहेत, ह्या चार मॅजिकल ट्रेंड लाईन मध्ये ही जी खालची ट्रेंड लाईन आहे ही खालची trend line safe trend line आहे. फक्त या स्ट्रॅटेजीवर आपण या ठिकाणी चर्चा करतो. जर नाईन ट्वेंटीला तुम्हाला या ठिकाणी जर मार्केट इथं भेटत असेल तर हा या ठिकाणी टॉप, हा टॉप सेफ इक्वालिटीचा मूड माहोल जसं आपण म्हणतो, तर हा टॉप इथून तुम्ही या ठिकाणी बेरिश विचार करू शकता. ठीक आहे, परंतु हा जो टॉप आहे हा रिस्की टॉप आहे आणि हा जो टॉप आहे हा सेफ टॉप आहे, सिंपल. ठीक आहे, जर या ठिकाणी तुम्ही इथं पुट ऑप्शन बाय करत आहात तर डेफिनेटली त्याचा स्टॉप लॉस या ठिकाणी इथं लावणं गरजेचं आहे. जी काय त्याची व्हॅल्यू येत असेल, किती व्हॅल्यू आहे त्याची तेवीस हजार त्रेचाळीस, म्हणजे तेवीस हजार चव्वेचाळीस हा तुमचा स्टॉप लॉस असेल. व सिंपल या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहे. या जर गोष्टी आपण फॉलो केल्या कंटिन्यू, सिरियसली सांगतो, कंटिन्युअसली तीन महिने तीन महिने एक स्ट्रॅटेजी जर तुम्ही फॉलो केली सेम लॉटनं तर डेफिनेटली याचा रिस्क रिवॉर्ड रेशो खूप छान आहे, विनिंग रेट ह्या स्ट्रॅटेजीचा खूप छान आहे. वाटलं तर तुम्ही बॅक टेस्ट करू शकता, कुठल्याही डेटचा तुम्ही डेटा पहा, तुम्हाला लक्षात येईल. चला, ही झाली नाईन ट्वेंटीची स्ट्रॅटेजी. ठीक आहे, आता नाईन ट्वेंटीच्या स्ट्रॅटेजीनुसार हा जो काही बॉटम आहे बावीस सातशे त्रेचाळीस वगैरे. ठीक आहे, आता आपण काय करूयात, या ऑप्शन चेनला एक मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये आपण इथं कन्वर्ट करूया की एक मिनिटाच्या कॅन्डलनी याला हिट केलेला आहे का? हा डेफिनेटली हिट केलेला आहे. पहा, एक मिनिटाची कॅन्डल तुम्हाला इथं पाहिजे. पहा, डॉट टू डॉट या ठिकाणी हिट केलेला आहे, इथून या ठिकाणी मार्केट रिव्हर्स झालेला आहे. ठीक आहे, रिव्हर्स झालेला आहे. पण याचा टार्गेट कोणता असणार? तुम्ही जर या बॉटम टार्गेटमध्ये नो कॉम्प्रोमाइज, लक्षात ठेवा, टार्गेट you आरच असेल, याचं टार्गेट you आरच असेल या स्ट्रॅटेजीनुसार. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जर एंट्री केलेली आहे कुठं, या ठिकाणी इथे है ना, इथे, तर डेफिनेटली याचे टार्गेट इथं असणार आहे. पण याच्यामध्ये जर तुम्ही एक गोष्ट बारकाईने पाहिली तर लक्षात ठेवा, इथं ही कॅन्डल नऊ, आता म्हणजे एक मिनिटाच्या टाइम फ्रेम मधली ही कॅन्डल इथं लावलेली आहे एक मिनिटाची, म्हणजे हे नऊ वाजून पंधरा, नऊ वाजून सोळा मिनिटाचीच कॅन्डल इथं आलेली आहे. आणखीन या ठिकाणी नऊ वाजून वीस मिनिटाच्या नंतर एकही कॅन्डल इथं आलेली नाही. जेव्हा या ठिकाणी येईल तेव्हा आपण या ठिकाणी ह्या स्ट्रॅटेजीचा उपयोग करू शकतो. ठीक आहे, चला आशा करतो की तुम्हाला ही नाईन ट्वेंटीची स्ट्रॅटेजी चांगल्या पद्धतीनं समजलेली असेल. आता आपल्याला दुसरी स्ट्रॅटेजी, कोणती स्ट्रॅटेजी, ती एकदम डीप स्ट्रॅटेजी नाही तर डीप अनालिसिस या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. चला हे नाईन ट्वेंटीच्या ट्रेंड लाईन आपण या ठिकाणी रिमूव्ह करूयात आणि या ठिकाणी लाईव्ह मॅजिकल ट्रेंड लाईन या ठिकाणी आपल्याला ड्रॉ करायचे आहे. त्याच्या त्याच्यामध्ये फरक आहे, लक्षात ठेवा. काय फरक आहे आपण या ठिकाणी पाहूयात. यासाठी आपल्याला हिस्टॉरिकल डेटा पाहिजे. आता आपण नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला डेटा पाहतोय. आपल्याला ऑप्शन चेनचा या ठिकाणी सपोर्ट रेजिस्टन्स कुठं दिसतोय? सपोर्ट दिसतोय बावीस हजार आठशे वर आणि रेजिस्टन्स दिसतोय तेवीस हजार, म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्स याच्यामध्ये तेवीस हजारचा हा फरक आहे. पण रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी दिसतोय तेवीस हजार दोनशे वर, पण हा डेटा नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाचा आहे. ऍक्च्युअल या ठिकाणी नऊ वाजून पंधरा मिनिटाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं होता ते आपल्याला माहिती नाही, म्हणून आपल्याला नऊ वाजून पंधरा मिनिटाचा डेटा या ठिकाणी पाहायचा आहे. चला या ठिकाणी लाईव्ह ऑप्शन चेनच्या ऐवजी आपण आता हिस्टॉरिकल ऑप्शन चेन पाहूयात. ही निफ्टी निफ्टीची एक्सपायरी वीस फेब्रुवारीची, त्यानंतर आजचा हा जो डेट आहे आजची सतरा फेब्रुवारी नऊ वाजून पंधरा मिनिट, याला आपण इथं सबमिट करतो आणि सबमिट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला त्याला काय करायचं आहे, प्ले करायचं आहे. एकदा रिफ्रेश करून घेतो मी आणि ऑप्शन चेन लावूयात. काहीतरी हा नाही पाहिजे आपल्याला डेटा. ठीक आहे, ओल्ड ऑप्शन चेनवर हिस्टॉरिकल डेटा आपण पाहूया. बघा नऊ वाजून पंधरा मिनिटाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स या ठिकाणी कुठं होता. स्टॉप करूयात आपण थोडस.
हा पण हिस्टॉरिकल डेटा प्ले होत नाही. हा चलो ठीक आहे, बढिया. स्टॉप करून सपोर्ट बावीस हजार आठशे वर आहे. नऊ वाजून सोळा मिनिटावर सपोर्ट बावीस हजार आठशे, रेजिस्टन्स तेवीस हजार. म्हणजे याची सुरुवात अशी झालेली आहे. सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम होता बावीस हजार पाचशे वर, बरोबर ना. सपोर्टची सुरुवात पहिल्या टिकचा सपोर्ट खूप महत्वाचा आहे. बावीस हजार आठशे वर हा सपोर्ट होता व्हॉल्यूमचा, आणि तेव्हा सपोर्ट कसा होता, सपोर्ट डब्ल्यू टी बी होता बावीस हजार पाचशे वर. ठीक आहे, बावीस हजार पाचशे वर तो डब्ल्यू टी बी होता. आता पुढे पाहूयात, रेजिस्टन्स तेवीस हजार वर होता आणि तो कसा होता, डब्ल्यू टी टी. रेजिस्टन्स कशाचा, व्हॉल्यूमचा, आणि रेजिस्टन्स तेवीस हजार दोनशे वर डब्ल्यू टी टी होता. ठीक आहे, आता आपल्याला लाईव्ह मार्केटमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स कसा कसा दिसतो ते आपल्याला पाहायचं आहे. लाईव्ह मार्केटमध्ये support resistance same as it is. फक्त या ठिकाणी लक्षात ठेवा, जो सपोर्ट डब्ल्यू टी बी होता तो स्ट्रॉंग झालेला आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू बावीस सहाशे अठ्याहत्तर आहे, बावीस हजार सातशे छत्तीस पस्तीस, ठीक आहे, बावीस सातशे छत्तीस हा ईओएस लक्षात ठेवा, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, याला बावीस सहाशे छत्तीस वर आपण सेट करूया या ट्रेंड लाईनला. हा झाला एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. इथं बिलकुल तुक्का नाही, गॅम्बलिंग नाही, लक्षात ठेवा. जी काही या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी डेटा दिसतोय त्या डेटाच्या अनुषंगाने आपण मार्केट अनालिसिस करतो. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू बावीस सातशे छत्तीस आहे. ठीक आहे, चला रेजिस्टन्स पाहूयात. रेजिस्टन्स रेजिस्टन्स कुठे आहे? रेजिस्टन्स, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स बावीस नऊशे एक्क्याऐंशी, बावीस नऊशे एक्क्याऐंशी वर आपणाला या ठिकाणी एक ट्रेंड लाईन इथे ड्रॉ करायची आहे. ठीक आहे, हा झाला E O R, extension of resistance. Support आणि रेजिस्टन्स दोन लेवल आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत, म्हणून या दोन मॅजिकल ट्रेंड लाईन आपण इथं ड्रॉ केलेल्या आहेत. ठीक आहे, चला सपोर्ट कसा होता? सपोर्ट डब्ल्यू टी बी होता, तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. रेजिस्टन्स साईडला जर आपण पाहायला गेलं तर रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी आहे तेवीस हजार दोनशे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची, याला थोडंसं मी झूम आउट करतो किंवा फक्त या ठिकाणी ऑप्शन चेनच आपण थोडा वेळ लावूयात. ठीक आहे, चला हा चला ओके, काही गरज नाही त्याची, आपल्याला दिसतो डेटा. इथं या रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी टी ची पर्सेंटेज नव्वद टक्के आहे, है ना. आणि इथं ही जी व्हॉल्यूम आहे ना बावीस हजार आठशे वर कॉल साईडची, इथं आपल्याला पंच्याऐंशी टक्के ही व्हॉल्यूम दिसत आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, जर या नव्वद टक्केच्या तुलनेमध्ये हे पंच्याऐंशी टक्के जर मोठे झाले तर हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी होईल, वीक टुवर्ड्स बॉटम होईल. आणि रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम झाल्यानंतर रेजिस्टन्स ज्या साईडला म्हणजे ज्या स्ट्राईक प्राइसवर डब्ल्यू टी बी असेल त्या स्ट्राईक प्राइस वरून आपल्याला मार्केट डायव्हर्जन घेताना पाहायला मिळेल. आलं लक्षात? आता करंट सिनेरिओ कोणता बनलेला आहे? करंट सिनेरिओ हा आहे की जो सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. म्हणजेच याचा अर्थ रेजिस्टन्स कसा आहे? Resistance W T T, support weak towards bottom होऊन स्ट्रॉंग होणे म्हणजे एक्स्ट्रा एक बुलिश प्रेशर क्रिएट करणे. रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी आहे म्हणजे रेजिस्टन्सच्या साईडनं सुद्धा एक्स्ट्रा एक बुलिश प्रेशर क्रिएट करणे, म्हणजेच bull run, kind of bull run या ठिकाणी आपल्याला हा सिनेरिओ इथं दिसतो. ठीक आहे, आपणाला या ठिकाणी आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जर हा रेजिस्टन्स ॲज it is म्हणजे दहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत जर हा असाच या ठिकाणी आपल्याला डब्ल्यू टी टी दिसला कुठे तेवीस हजार दोनशे वर, तर याचा अर्थ काय होईल की इकडं स्टेट ऑफ कन्फ्युजन निर्माण होईल. आणि जसं स्टेट ऑफ कन्फ्युजन रेजिस्टन्स साईडला निर्माण होईल तसं मार्केट एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून रेजिस्टन्स च्या साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आपणाला मार्केटमध्ये मुवमेंट दिसेल. म्हणजे स्टेट ऑफ कन्फ्युजन मध्ये त्याच्या अपोजिटची बाजू आहे, अपोजिट बाजू म्हणजे सपोर्ट. हा कसा पाहिजे? स्ट्रॉंग. हा सपोर्ट कसा आहे? बिलकुल स्ट्रॉंग आहे. जर इकडे स्टेट ऑफ कन्फ्युजन या ठिकाणी झाले तर या कंडिशन मध्ये तेवीस हजार दोनशेचं डायव्हर्जन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ती गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, आशा करतो की तुम्हाला हे लाईव्ह मार्केट अनालिसिस चांगल्या पद्धतीने समजलेलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केट कसं शिकलं पाहिजे, कसं चालतं याची माहिती जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांना होईल. ठीक आहे, तर मला जर आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता, जेणेकरून यूट्यूबशी रिलेटेड सर्व अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवर मिळतील. चला आता आपण या ठिकाणी नाईन ट्वेंटी वाली स्ट्रॅटेजी पाहूयात की मार्केट कसं दिसते त्याच्यानुसार. लाईव्ह ऑप्शन चेन याच्या काही मॅजिकल ट्रेंड लाईन होत्या त्या आपण बंद केल्या आणि फक्त नाईन ट्वेंटी वाले या ठिकाणी आपण या ठिकाणी लावलेले आहे. इथं आपल्याला कसा डेटा दिसतोय? ऑप्शन चेन आपण पाहिली बुलिश आहे. आता त्याचा आणि ह्या नाईन ट्वेंटी स्ट्रॅटेजीचा काहीही संबंध नाही, लक्षात ठेवा. नाईन ट्वेंटी वाली स्ट्रॅटेजी वेगळी आहे आणि ऑप्शन चेन ही स्ट्रॅटेजी ही पूर्ण वेगळी आहे, लक्षात ठेवा. तर याच्या अनुषंगानं मार्केटमध्ये तुम्हाला डिसिजन घ्यायचं आहे. आशा करतो की तुम्हाला मार्केट आजचं मार्केटची डायरेक्शन, मार्केट अनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. चला मग आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी एवढंच, आजच्यासाठी एवढंच. सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.